नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात माननीय उच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. यामुळे निश्चितच शिक्षक कर्मचाऱ्यांना मोठा फायदा व दिलासा मिळणार आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षकांना पेन्शन दिलासा, पात्रतेविषयी 30 सप्टेंबरपर्यंत निर्णयाचे आदेश पाहूयात. जुनी निवृत्ती वेतन योजना व परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना याविषयीच्या तिढ्यात अडकलेल्या राज्यभरातील शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमधील हजारो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रश्नावर उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठाने सन 2019मध्ये दिलेला निवाडा आणि त्या आधारे विविध प्रकरणात खंडपीठांनी दिलेले निवाडे यांचा विचार करून शिक्षकांच्या प्रस्तावांवर जुन्या पेन्शनविषयी 30 सप्टेंबरपर्यंत निर्णय द्यावा, असा आदेश न्यायालयाने शिक्षण उपसंचालकांना दिला आहे. राज्य सरकारने 31 ऑक्टोबर 2005 रोजीच्या GRद्वारे 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यापूर्वी सेवेत नियुक्त झालेल्यांना DCPS ही पेन्शन योजना लागू केली. त्याला निवृत्त झालेल्या, निवृत्तीजवळ असलेल्या तसेच अनेक वर्ष सेवा बाकी असलेल्या जवळपास 1500 शिक्षकांनी एक दशकापूर्वी ॲडव्होकेट सुरेश पाकळे व अन्य वकिलांमार्फत रीट याचिका दाखल केल्या होत्या. त्याविषयीच्या सुनावणीअंती न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोये यांच्या खंडपीठाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. 1 नोव्हेंबर 2005 या तारखेला सरकारकडून 100% अनुदान मिळत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये त्या तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू असेल. तसेच 31 ऑक्टोबर 2005 या तारखेपूर्वी अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या अर्धवेळ ग्रंथपालांनाही जुनी पेन्शन योजना लागू असेल. पूर्णपणे अनुदानित असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले अर्धवेळ शिक्षकही जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्र असतील, असे कायदेशीर चित्र स्पष्ट झालेले आहे. तर खंडपीठाचे निर्देश असे: हा आदेश केवळ याचिकाकर्त्यांपुरता नसून राज्यभरातील अशा सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लागू असेल. राज्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांच्या व्यवस्थापनांनी अशा संबंधित कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव शिक्षण उपसंचालकांकडे पाठवावेत. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय येईपर्यंत उपसंचालकांनी या निवाड्याप्रमाणे प्रस्तावांवर निर्णय द्यावा. भविष्यात सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आल्यास त्याचे पालन करणे प्रशासनांना बंधनकारक असेल. तर कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव थेट उपसंचालकांकडे, तर शालेय कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव शिक्षण अधिकाऱ्यांमार्फत उपसंचालकांकडे पाठवावेत. व्यवस्थापनांनी ईमेलद्वारे प्रस्ताव पाठवावेत आणि व्यवस्थापनांच्या सहाय्याने पडताळणी करून उपसंचालकांनी सर्व प्रस्तावांवर शक्यतो 30 सप्टेंबरपर्यंत प्रत्येक प्रकरणात निर्णय द्यावा.